वादळवाट, हम बने तुम बने, येऊ कशी तशी मी नांदायला, लक्ष, माझे मन तुझे झाले अशा विविध मालिकांमधून, त्याचप्रमाणे ती रात्र, मजनू अशा अनेक चित्रपटांमधून अभिनेत्री अदिती सारंगधर हिने तिच्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. पण झी मराठीवरील येऊ कशी तशी मी नांदायला मालिकेतून अदिती प्रसिद्धी झोतात आली. बोल्ड आणि बिनधास्त अशी अदिती सारंगधर हिने नुकतीच आरपार या यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली. त्यात तिने तिच्या प्रेग्नन्सीच्या कठीण काळाबद्दल व त्यावेळी तिला कोणते डोहाळे लागले होते त्याबद्दल खुलासा केला आहे. अदितीने दोन हजार तेरामध्ये सुहास रेवंडेकर यांच्याशी विवाह केला. लग्नानंतर काही वर्षांनी मुलगा अरिनच्या जन्मानंतर अदिती पुन्हा अभिनय क्षेत्राकडे वळली. पण जेव्हा अरिनचा जन्म झाला तेव्हा कुणीही मदतीला नसल्याने अदितीला खूप त्रास झाला. प्रेग्नन्सीच्या काळात स्त्रीला सुरुवातीच्या काळात व डिलिव्हरीच्या वेळेस खूप त्रास होत असतो. कोणत्याही आईसाठी हे सोपं नसतं. तिला डिप्रेशनचा सामना करावा लागला. त्यावेळी तिला खूप रडायला यायचं. ती म्हणते की बऱ्याच लोकांना माहीत नसतं प्रेग्नन्सीनंतर पोस्टपार्टम डिप्रेशनसुद्धा येतं. म्हणजे बाई कधीही रडते, तिला मूड स्विंग्स असतात आणि लोकांना वाटतं की ते नॉर्मल आहे. मुलाची काळजी घे म्हणतात, पण मला आवर्जून सांगायचं आहे की बाळंतीण झालेल्या बाईची काळजी घ्या. बाई हॅप्पी राहिली तर मुलाची कोणीही काळजी घेईल. पुढे ती म्हणते की येणारी माणसं फक्त बाळाला बघायला येतात, तुम्ही आईला पण बघायला या, कारण तिने खूप सोसलेलं असतं. मी माझ्या बाळाला कोणालाही हातात द्यायचे नाही, कोणाच्याही हातात द्यायचे नाही आणि त्यांना सांगायचे की तुम्ही लांबून बोलायचं, कारण त्याला इन्फेक्शन झालं तर रात्री जागायला किंवा औषध द्यायला तुम्ही येणार नाही आहे, कारण माझ्या मदतीला कुणीच नव्हतं, असं अदिती म्हणाली. आई नाही, सासू नाही, वडील कल्याणला होते. ते डॉक्टर असले तरी आजीला सोडून ते येऊ शकत नव्हते आणि माझ्या नवऱ्याला पण वडील नाहीत, त्यामुळे जवळ कुटुंब म्हणावं असं कुणीच नव्हतं. त्यामुळे अशी परिस्थिती आली की बाळाला आता टाकणार आणि मी मी पण उडी मारणार. पण स्वतःला तिने थांबवलं. नंतर ती काउन्सिलरकडे गेली व त्यांना सगळी परिस्थिती सांगितली. अदिती पुढे तिला प्रेग्नन्सीमध्ये कोणत्या प्रकारचे डोहाळे लागले त्याबद्दलही सांगितलं आहे. ती म्हणते, गरोदर असल्याचं समजल्यावर मी खूप खुश होते. मला बिअर प्यायचे डोहाळे लागले होते. मी प्रेग्नन्सीमध्ये बिअर प्यायचे. मी इंडियन फूड खाल्लंच नाही. मी फक्त सलाड खायचे आणि बिअर प्यायचे. मी डॉक्टरना विचारलं होतं, मी काय करू, मला कसं तरी होतं, बिअर नाही प्यायले तर राग येतो. मग त्या म्हणाल्या की दोन दोन सीप प्या. मग मी नऊ महिने बिअर प्यायले.
भात आणि फोडणी वगैरे आली की फोडणीतली एक एक मोहरी काढून बाजूला करायचे. घरभर मोहऱ्या पडलेल्या असायच्या. त्यामुळे इंडियन फूडच मी बंद केलं. फक्त सलाड आणि बिअर प्यायचे. तर अदितीच्या या बोलण्यावर तिला खूप ट्रोल देखील होत आहे. मनोरंजन क्षेत्रातल्या गॉसिप्स आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी सेलिब्रिटी कट्टाला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.